अंकलगी तलाव येथे से काम तातडीने सुरू करावे यासाठी चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वे सर्वा श्री बागडे बाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते हवप तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी संख येथे आमरण उपोषण व रास्ता रोको आंदोलन करण्यात आले तुकाराम बाबांच्या आंदोलनाला लढ्याला यशाले आपल्या उपोषणाची दखल शासनाने घेतली आहे सदरचे काम आजच सुरू करत आहोत काम करण्यासाठी मशीनही जागेवर आली असल्याचे सांगत म्हणशाळच्या अधिकाऱ्यांनी आंदोलन मागे घेण्याची विनंती तुकारामबाबा व आंदोलनकर्त्यांना केली ठोस लेखी आश्वासन व मशिनरी जागेवर आल्याचे फोटो व व्हिडिओ अधिकाऱ्यांनी दाखवल्यानंतरच रास्ता रोको आंदोलन घेण्यात आले संघमधील मुख्य चौकातच रास्ता रोको आंदोलन करण्यात आल्याने रस्त्याच्या तिन्ही बाजूला वाहतुकीची कोंडी झाली होती यावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त तैनात केला होता आंदोलनात तुकाराम बाबा अंकलगीचे माजी सरपंच मोहन गायकवाड सोडीचे सरपंच तानाजी पाटील श्रीजंत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख संजय धुमळ डॉक्टर रवी किरण मेहत्री महातेश स्वामी सलीम अपराध बसवराज बिराज दारकगैया स्वामी महेश भोसले चणप्पा आवटे नारायण कोरे संजय हदीमनी संतोष पाटील अनिल उदगिरी महेश सूर्यवंशी उमराणी बिरांना कोहळी कन्याकुमार हातळी प्रशांत भगरे सचिन कोकडे शिवलिंगप्पा तेली काशीराया रेबगोंड यांच्यासह बागडे बाबा मानवमित्र व पाणी संघर्ष समितीचे सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले होते आंदोलनाने वेधले लक्ष सकाळी अकरा वाजता संघ येथील मुख्य चौकात आंदोलन सुरू झाले उपस्थितांनी पाण्यासाठी शासन व प्रशासन परीक्षा बघत असल्याचे सांगत सडकून टीका केली प्रत्यक्षात रास्ता रोको सुरू झाल्यानंतर पोलिसांनी रास्ता रोको न करण्याचे आवाहन केले पण तुकाराम बाबांनी जोपर्यंत काम सुरू करण्याची तारीख जाहीर केली जात नाही तोपर्यंत रस्त्यावरून उठणार नाही हवे तर जेलमध्ये घाला कारवाई कराची आक्रमक भूमिका घेतल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते विनंती सरकारला कितीदा करावी मैशाळ सहाव्या टप्प्याचं पाणी द्या का हो साहेब उशीर लावला पाण्यासाठी जीव वेडा झाला हे गीत बाबा व आंदोलनकर्त्यांनी गात रक्त घ्या पण पाणी द्या अशी विनंती करत सरकारला पाणी देण्याचे आवाहन केले सहा महिन्यापूर्वी जानेवारी अंकलगी येते रक्त घ्या पाणी द्या म्हणत रक्तदान केले वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सहा महिन्यात काम काम असे लेखी पत्र दिले पण सुरू न केल्याने सोमवारी केलेल्या तीव्र आंदोलना आंदोलनाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले म्हैशाळीच्या पाण्यासाठी मुंबई मंत्रालयापर्यंत पायी दिड्डी काढली जत पूर्व भागातील माडग्याळ वसपेठ गुट्टापूर संख ते अंकलगी बिसला सिद्धेश्वर ते कोळगिरी कोळगिरी ते सुर्डी शेड्याळ दरीकोणूर ते दरीबडची येथे मैशाचे पाणी यावे यासाठी सर्वात प्रथम आपण मागणी केली पाणी मिळावे ही आपली भावना आहे पण यात काही मंडळी राजकारण करू पाहत आहे राजकारण करू पाहणार आणि जाहीरपणे किमान मागणीचे पत्र दाखवावे मीही आपला पाठपुरावा केलेले पत्र दाखवतो असे थेट आव्हान देत राजकर्त्यानं पाण्यावरून राजकारण करू नका ओंजळ कोणाचीही असो जर तालुक्यातील प्रत्येक गावात पाणी पोहोचले पाहिजे यासाठी प्रयत्न करा असे आवाहन तुकाराम बाबांनी यावेळी केले या ठिकाणी श्रीसद्ध बागड्यावर पाणी सद्ध बागडे संघटना होते ना तर ज्या ठिकाणी रक्त आपण पाणी द्या अशा पद्धतीची भूमिका आम्ही या ठिकाणी घेतली होती आणि या सर्व दहा सात दोन हजार चोवीसला आम्ही सांगली इथे पाण्यासंदर्भात ऑफिसमध्ये जाऊन पत्र लेखी पत्र आम्ही त्या ठिकाणी दिलं होतं आम्ही सहा महिन्यापूर्वी जेव्हा रक्त घ्या पाणी द्या अशा पद्धतीची भूमिका अंकल घ्या ठिकाणी महादेव मंदिरामध्ये घेतली होती त्यावेळेस त्या ठिकाणी आम्हाला अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की सहा महिन्यामध्ये कामाची सुरुवात करू आम्ही त्याच अनुषंगाने त्यावेळेस पासून आम्ही उपकोष थांबवला आणि सहा महिन्याचा कालावधी निघून गेल्यानंतर पुन्हा एक आम्ही अधिकाऱ्यांना जाऊन जाब विचारला आणि त्यांना सांगितले की बावीस तारखेमधून कामाची सुरुवात जर नाही झाली तर पुन्हा एक वेळ रक्त घ्या पाणी ते अशा पद्धतीचं आंदोलन रस्ता रोखू बावीस तारखेपासून आम्ही सुरुवात करणार त्या पद्धतीने आम्ही आज सुरुवात केली पण ह्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलंय की आजपासून ह्या कामाची सुरुवात कार्यस्थळावरती मिशन आलेली आहे आणि मिशन येऊन कामाची सुरुवात आजपासून होणार अशा पद्धतीची भूमिका ठेवली आहे जर खरोखरच त्या ठिकाणी विषय आले असेल तर आजचा आमचं उपोषण थांबवतो पण ते काम जोडबदूर पूर्ण होत नाही त्याचं वड्यात पाणी नदी वड्यामध्ये पाणी तलावमध्ये पाणी पोहोचत नाही जोडबदूर आमचं आंदोलन संपलेलं असं जाहीर होत काय आम्हाला जत तालुक्यामध्ये साहेब दोन हजार एकोणीस पासून बघितलं दोन हजार एकोणीस मध्ये जत तालुक्यामध्ये एकशे वीस टँकर त्या ठिकाणी होते दोन हजार एकोणीस मध्ये शेचाळीस छत्तीस कारखाना जत तालुक्यामध्ये चालू होत्या आता देखील जून संपलेला आहे जुलै संपलाय ऑगस्ट महिन्यात चालू देखील अजून देखील समाधानकारक पाऊस बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायकन दाबायला